चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी वाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नववर्षाची हीच तर खरी सुरुवात. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
घर घेताय? एकदा श्रीराम प्राईड साईट व्हिजिट करा व प्रत्यक्ष अनुभवा. आपल्या स्वप्नातील घर आम्ही पूर्ण करत आहोत.
तुमचे स्वप्नपूर्ती करण्यासाठी आमचे पहिले पाऊल जुन्नर शहराच्या हृदयात वसणारा, सर्व सुख सोयींनी परिपूर्ण, लवकरच पूर्णत्वास येत असलेला सुसज्ज गृहप्रकल्प.
भर बाजारपेठेतील परिसर, वास्तुशास्त्रानुसार मजबूत विटांसह बांधकाम, भूकंपरोधक R C C structure, C C T V camera, video doorbell, intercom सिस्टीमसह lift, battery बॅकअपसह solar water heater system.
नगरपालिका नळ व आडांचे मुबलक पाणी पुरवठा, प्रशस्त जिना, लॉबी व भव्य पार्किंग व्यवस्था, चारी बाजूने पूर्ण व्हेंटिलेशन, किचनमध्ये तिन्ही बाजूस टाईल्स, आर ओ फिल्टर पाणी, फ्लॅटमध्ये स्वतंत्र पाण्याची टाकी, पूर्ण फ्लॅट पी ओ पी व हॉलमध्ये फॉल सिलिंग.
मोजकेच शॉप्स, ऑफिसेस, एक व दोन बी एच के शिल्लक. त्वरा करा, आजच आपल्या स्वप्नातील घर बुक करा आणि मिळवा घराबरोबर दोन तोळे सोनं.
खास ऑफर फक्त गुढीपाडव्याच्या दिवशी. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एक ते अडीच लाखापर्यंतची सबसिडी, सर्व राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज सुविधा उपलब्ध.
साईटचा पत्ता: श्रीराम प्राईड, साईनाथ मंदिरासमोर, वरली आळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. बुकिंगसाठी संपर्क: सीमा डेव्हलपर्स, सचिन श्री परदेशी, मोबाईल क्रमांक ऐंशी सत्याऐंशी एक्क्याण्णव चौऱ्याण्णव सोळा तसेच एक्क्याण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस शून्य शून्य नव्याण्णव.